पुरोगामी महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहता बहुजन समाजाला भारतीय जनता पार्टीमध्ये आकर्षित करण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी केलं. मुंडे साहेबांचा विचार आणि त्यांचं नेतृत्व स्वीकारून ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे हे पक्षाचं काम करत होते. शेवगाव तालुक्यात पक्षवाढीसाठी काकडे दाम्पत्यानं मोठं काम केलं, परंतु पुढं पक्षांतर्गत गटबाजीनं काकडे दाम्पत्य त्रस्त झालं. याबद्दलची खतखत ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि भाजपातील समविचारी कार्यकर्त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांसमोर व्यक्त केली. यावर मुंडे साहेबांनी विचारलं की पर्याय काय? त्यातून जन्म झाला जनशक्ती विकास आघाडीचा. जनशक्ती विकास आघाडीच्या स्थापनेला मुंडे साहेबांची आस्था आणि नैतिक पाठबळ मिळालं. पुढं शेवगाव येथील जाहीर सभेत स्वर्गीय मुंडे साहेबांनी ठणकावून सांगितलं की सौ हर्षदा काकडे या माझ्या उमेदवार आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये भाजपा पक्षाचा इतिहास पाहिला तर लक्षात येतं की अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये सौ हर्षदा काकडे यांच्या रूपानं भाजपानं पहिलं खातं एकोणीसशे सत्त्याण्णव साली खोललं. भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून त्यांनी कामं केली. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी शेवगाव तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांना भारतीय जनता पार्टीत जोडण्याचं मोठं काम केलं. निमित्त होतं दहिफळ येथील मुस्लिम कब्रस्तान वॉल कंपाऊंडच्या भूमिपूजनाचं. एकवीस एप्रिल दोन हजार तीन रोजी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
माननीय मुंडे साहेबांचा, माननीय काकडे भाऊसाहेबांचा. त्यांना वाटायला लागलं की आता भारतीय जनता पक्षाबरोबर नुसता येण्याचा विचार इथपर्यंत केल्यानंतर जर अशी आपली गत झाली तर पक्षात प्रवेश केल्यानंतर आपली काय गत होईल. त्यांनी मला बोलून घेतलं. एक आमची मिटिंग झाली, म्हटलं घाबरू नका. काँग्रेसच्या बालेकिल्ला समजल्या जाणारा हा गाव आहे.
ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं ते ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे. जालना लिफ्ट किती वर्षापासून होणार होती? हे काकड्यांच्या वडिलाबरोबर त्यांनी आंदोलन केलं, ते म्हातारे झाले, हे चाळीस वर्षाचे झाले, तरी अजून लिफ्टचं पाणी आलं नाही.
या कार्यक्रमानिमित्त शेवगाव तालुक्यातील हजारो लोकांच्या उपस्थितीत मुस्लिम समाज बांधवांना काकडे कुटुंबियांनी आपलंसं केलं.